ना खाऊंगा ना खाने दूंगा अशी भूमिका जेव्हा प्रत्यक्षात व्यवहारामध्ये घेतली जाते आणि त्यानुसार प्रशासन चालवले जाते, तेव्हा त्याची काय किंमत मोजावी लागते, त्याचा प्रत्यक्ष अनुभव वाशिम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांना येत आहे. विशेषतः त्यांच्याच अत्यंत निकटवर्तीय कर्मचारी संघटनांनी वाघमारे यांच्या प्रशासनाला कंटाळून त्यांच्यावर हुकुमशाही व संविधानिक पद्धतीने प्रशासन चालवण्याचा आरोप केला आहे. यासाठी त्यांनी अत्यंत तक लावून मुद्दे समोर करून त्यांच्या बदलीची एक मुख्य मागणी केली आहे. मात्र ग्रामीण विकासाला चालना देणारे सीईओ वैभव वाघमारे त्यांच्यासोबत आता ग्रामीण भागातील जनता ही सामाजिक संघटनेसोबत उद्यापासून रस्त्यावर उतरणार आहेत. एकीकडे भ्रष्ट अधिकारी, कर्मचारी संघटनांच्या विरोधात सामूहिक रजा आंदोलन करीत आहे, दुसरीकडे सामाजिक संघटनासह ग्रामीण भागातील सरपंच, उपसरपंच, सदस्य व नागरिक रस्त्यावर उतरणार, कल्याणकारी काम करणाऱ्या सीईओ वैभव वाघमारे यांना साथ देणार आहेत.